बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात राहणाऱ्या पूनम भारंबे या महिलेने वैद्यकीय व्यवसायात अनेकदा गालबोट लागलेल्या डॉक्टर राहुल चोपडे यांच्या विरुद्ध तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आपल्या मुलाचा चुकीचा उपचार केल्याने कायमचे आलेले अपंगत्व या संदर्भात डॉक्टर राहुल चोपडे यांच्या विरुद्ध मेडिकल अपराध व मेडिकल बेजबाबदारपणा या आशयाच्या संदर्भात मलकापूर शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. मात्र तीन महिने उलटूनही पोलीस प्रशासनाने कुठलीही एफ आय आर नोंदवली नसल्याने या मातेने ठाणेदार साहेबांना चक्क हार फुले घालून ओवाळण्याचा निर्णय घेऊन थेट ठाण्यात पोहोचली आहे. या मातेचा सोळा वर्षीय मुलगा दुर्गेश भारंबे याचा डाव्या पायातील टोंगळ्याच्या वाटेतील फ्रॅक्चर उपचार अनुषंगाने मांडीपासून तळपायापर्यंत पक्के प्लास्टर केले. यानंतर दुर्गेश सलग दोन दिवस मरणयातना सहन करत होता. अवघ्या दोन दिवसात त्याचा पाय संवेदनहीन झाला. घाबरून आई वडिलांनी बऱ्हाणपूर येथील डॉक्टर सुबोध बोरले उपचार केला असता त्यांच्याकडे उपचार केला असता कळाले की चुकीच्या पद्धतीने उपचार झाल्यामुळे मुलाचे कधीही भरून न निघणारे नुकसान झाले आहे. तदनंतर डॉक्टर राहुल चोपडे यांच्या विरुद्ध बेजबाबदारपणा व अपराध या आशयाने तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मलकापूर पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दिली होती. मात्र गत तीन महिन्यांपासून आजपर्यंत मलकापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळ यांनी सदर तक्रारीनंतर एफ आय आर नोंदणीचे कर्तव्य पार पडले नसून माझ्या कायदेशीर अधिकारांना डावलले आहे असा आरोप करीत पीडित दुर्गेशची आई पूनम भारंबे यांनी मावळ लोकशाही आंदोलनाच्या पद्धतीतून मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळ यांची आरती देण्याचा बेत आखून त्यांचा चक्क ठाणेदाराच्या केबिनमध्ये पोहोचलाय. साहजिकच ठाणेदार हरबडले किंतु परंतु केले, आरती काढण्यास नकारून धाकदपटही केली. मात्र नंतर दोन दिवसात प्रकरण कार्यवाहीस लावतो असे म्हणून पीडित मातेला आश्वासन देऊन प्रकरण शांत केले. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, मलकापूर.
मी पूनम विश्वनाथ भारंबे, आनंद सोसायटी, मलकापूर इथे राहणारी आहे. माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे. त्यानंतर मी राहुल चोपडे, राहुल रमेश चोपडे यांच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली त्याला. तिथं त्याचा ग उपचार चुकीचा केल्या गेल्यामुळे त्याला खूप त्रास होत होता. तिथे उपचार केला गेला. त्यानंतर तो उपचार गलत ठरला. मी बऱ्हाणपूरला सुबोध बोरले डॉक्टर यांच्या हॉस्पिटलला घेऊन गेली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की हा उपचार गलत झालेला आहे. त्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दाखल केलेला होता. या गोष्टीला कमीत कमी तीन महिने उलटून गेलेले आहेत, तरीही पोलीस लोकांनी रीतसर कारवाई काही केलेली नाही आहे. त्यानंतर मी आज पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ठाणेदार साहेबांची आरती उतरवणार होती, पण त्यांनी मला तसं करू दिलं नाही. मला ती प्रक्रिया करण्यास थांबवलं.
मग त्यांनी तिथं आक्रोश झाला. माझ्या जे आईची ज्या वेदना आहे त्या उफडून आल्या. काही वाईट शब्दही बोलले गेले, काही चांगलेही बोलले गेले. पण आज या गोष्टीत कसं होतं आहे की आम माणसाचं जर कधी असतं तर त्यांनी ताबडतोब हे केलं असतं, पण पैशावाल्यांच्या मागे फिरताय हे. त्यामुळे मी तिथे जाऊन आज थोडासा आक्रोशपणा वगैरे केला आहे. त्यांनी मला दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे. या दोन दिवसात जर कधी त्यांनी मला नाही न्याय मिळवून दिला किंवा काही प्रोसेस नाही केली, त्यानंतर मी ज्या काही कृत्य करेल त्याला जबाबदार अनिल गोपाळ हेच राहणार आहेत. माझ्या परिवारात सुद्धा काही झालं त्यालाही जबाबदार अनिल गोपाळ साहेबच राहणार आहेत.
गेले मॅडम, तरी पण ही प्रोसेस आहे. आम्ही प्रोसेसच्या व्यतिरिक्त काम करू शकत नाही.
मग आम्ही तसं म्हणत नाही सर, पण तुम्ही मी तुम्ही तीन चार वेळेस पोलीस स्टेशनला बोलवलं, तुम्ही एक तरी दिवस सांगा की हो बा आम्ही त्या डॉक्टरला इथं बोलवलं आणि त्याला विचारपूस केली म्हणून.
मॅडम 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 एक मिनिट मॅडम, एक
हो मॅडम, तुमची विचार तुमची विचारपूस झाल्यानंतर त्याला विचारपूस करता येईल ना.
आज तीन महिने झाले. मग माझी झाली ना, आज महिना होऊन गेला या गोष्टीला.
इलेक्शन पण होतं आमचं, मग
इलेक्शन कधीच झालं सर? इलेक्शन होऊन आला तर आठ दिवस होऊन गेले तुमचे.
मॅडम एक एक मिनिट ऐकता का? एक मिनिट ऐका.
हो, प्रोसेस प्रमाणे आहे, त्या प्रोसेस प्रमाणे करता येईल ना.
मॅडम, एक मिनिट ऐका. इथं थांबा रे भाऊ, थांबा रे भाऊ.
प्रोसेस फक्त तुम्हालाच आहे का? आमच्या व्यक्तीला
जो नियम आहे मॅडम, तो नियम करता येईल आम्हाला.
ताई ताई शांततेत शांततेत बोला ताई.
एक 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 मिनिट ऐका तरी, मी सांगतो. एक मिनिट ऐका.
सर, ऍक्च्युअली विषय असा आहे की त्या डॉक्टरचे बरेच कंप्लेंट आहेत, म्हणजे एकच केस नाही आहे. एक मापारी म्हणून मी दीपक चांभारे पाटील, तालुका प्रमुख शिवसेना, त्यांनी मला फोन केला म्हणून आलो मी.
आपलं काय नाव साहेब? हा,
तर सर, एकच केस नाही, पुण्यात एक पेशंट आहे, तुम्हाला मी त्याची सगळ्या डिटेल्स देतो.
आता ह्या दादाचं कसं येईन आता याच्यात फोटो आहे दादाचा.
नंतर एक काबरखेडे म्हणून तिथला मापारी म्हणून आहे. वृंदावन नगरमध्ये आपले पोलीस डिपार्टमेंटचेच आपले काय नाव आहे त्यांचं, रितेश दैवाते, त्या दैवातेंच्या म्हणजे त्याची
यांचा फोटो नाही येत, यांचे बोलायचं नाही आहे त्याच्यात.
माझे गावचं सुद्धा ही कंडिशन आहे सर.
काकू आणि हे म्हणजे असे विषय हा कॉमन विषय झालेला आहे.
मुळेला काय ड्युटी आहे? मुळेला मुळे कुठे आहे तुम्ही? ते तुमचं ते डॉक्टरच्या अर्जाचं काय केलं तुम्ही? काय चौकशी केली डॉक्टरच्या अर्जाची? अरे चोपडे डॉक्टरच्या विरुद्ध एक अर्ज आहे ना तुमच्याकडे, त्या एका बाईचा जबाब नोंदवा, मग अहवाल पाठवा ना सिव्हिल सर्जनला लवकर.
हा,
तुम्ही
हॅलो
कधी पाठवता?
अजून आवाजच गेलेला नाही.
हा,
हॅलो, हा हा हॅलो,
वा, खूप छान काम आहे, खूप छान काम आहे सर. आम व्यक्ती जर कधी असता ना
एक मिनिट.
उद्या पाठवून द्या.
त्याची ऐशी तैशी करून इथं आणलं असता तुम्ही.
हा हा, त्याला मी
हा, कपडे मेजर इकडे या बरं पोलीस स्टेशनला.
बरं
ते नाही का ते ते चोपडे डॉक्टरचं प्रकरण आहे, त्या प्रकरणामध्ये ती ती जी महिला आहे ती इथं पोलीस स्टेशनला आली आहे. आणि अहो त्या प्रकरणामध्ये ते नाही का त्या उपचार चालू होता डॉक्टरांकडे, हा, तर ती बाई इथं पोलीस स्टेशनला आली आणि इथं मला सांगायला लागले तुम्ही अजून डॉक्टरला अटक केली नाही. आता मला सांगा, त्या सिव्हिल सर्जनला सिव्हिल सर्जनकडे अहवाल गेल्याशिवाय कारवाई आपण काहीच करू शकत नाही. हा, वैद्यकीय अधिकाऱ्यावर तशी कारवाई करता येत नाही ना आपल्याला. अहवाल गेल्यानंतर त्यांनी आदेश केल्यावर आपल्याला करता येतं ते.
सांगितलं मी तिथं.
फोटो आहेत का ते तुमच्याकडे?
आणि इथं मला ते
जखमीचे फोटो दाखवा.
हो, जखमीचे फोटो
आरती बिरती ओवाळायला वगैरे हे करायला
साहेबांना दाखवा फोटो
वगैरे सगळे आहेत माझ्या
लागली ती बाई सुद्धा.
दाखवा.
मोबाईलमध्ये.
या मोबाईलमध्ये आहे का ते?
हो.
दाखवा साहेबांना फोटो दाखवायचे साहेबांना.
लेडीज बोलवलं ना मी इथं. हा.